मला सोलापूरच्या विकासाच्या बाबतीमध्ये आप्पांचा जो दृष्टिकोन होता तो एक संस्थात्मक तर पुढं त्यांनी गेलंच, म्हणजे राजकारणापासून बाहेर गेल्यानंतर संस्था अतिशय व्यवस्थितशीर चालवून त्या वाढवण्यासाठी आणि त्या शेवटच्या समाजातल्या शेवटच्या घटकाला उपयोगी ठरतील ह्यासाठी काम केलं. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठंही भ्रष्टाचाराचा लाभ भाग ये येता कामा नये ह्याचा अतिशय कटाक्षपणे त्यांनी काळजी घेतलेली आहे पूर्ण त्यांच्या जीवनामध्ये बघ बघण्यासाठी. कित्येक वेळा आता हे वालचंदचं कॉलेज पहिल्यांदा संगमेश्वरला द्यावं अशा पद्धतीची एक भूमिका त्यावेळेसच्या मंत्र्यांनी केली होती, परंतु आपण त्या ठिकाणी डोनेशन घ्यावं लागतं यासाठी ते टाळलं आणि ते नको म्हणून सांगितले. आणि त्यांनीच त्यावेळेस त्या वालचंद ग्रुपला म्हणजे भाऊसाहेब गांधींचं नाव त्या ठिकाणी सुचवलं. हे इतिहास आपल्याला माहिती आहे. अशा पद्धतीनं एक सार्वजनिक जीवनामध्ये विशेष करून संस्थात्मक कार्य जे काय आहे ते आपण खूप आदर्श अशा पद्धतीनं केलं. राजकारणातही अतिशय आदर्श अशा पद्धतीनं त्यांनी काम केलं असं मला वाटतं.